Heart Attack टाळण्यासाठी आरोग्यदायी जीवनशैली. खालील दहा घरगुती उपाय यांचा नियमितपणे अवलंब केल्यास हृदयविकाराचा धोका कमी होऊ शकतो. आहारात फळे आणि भाज्या वाढवा. भरपूर फळे, पालेभाज्या, संत्री, सफरचंद, गाजर, ब्रोकली यांचा समावेश करा. हे अँटीऑक्सिडंट आणि फायबरने समृद्ध असतात. सात्विक व संतुलित आहार. जास्त चरबीयुक्त पदार्थ, मैदा, साखर कमी करा. तांदूळ, गहू, डाळी यासारखे संपूर्ण धान्य खा. हृदयासाठी उपयुक्त फॅट्स निवडा. ऑलिव्ह ऑइल, बदाम, अक्रोड, फ्लॅक्स सीड्स, माशांचा वापर करा. ट्रान्सफॅट्स आणि जास्त प्रमाणातील तेलकट पदार्थ टाळा. लसूण आणि आले वापरा. लसूण रक्तदाब कमी करण्यास मदत करते, तर आले हृदयविकाराच्या कार्यक्षमतेसाठी चांगले आहे. तुळस आणि ग्रीन टीचा समावेश करा. तुळशीची पाने आणि ग्रीन टी ही अँटीऑक्सिडंटने समृद्ध आहेत, ज्यामुळे कोलेस्ट्रॉल लेव्हल ही कमी होते. योगासने आणि प्राणायाम. नियमितपणे योगासने, प्राणायाम आणि ध्यान ताण कमी करण्यास मदत करतात आणि रक्ताभिसरण सुधारते. नियमितपणे चालणे आणि व्यायाम. रोज किमान तीस मिनिटे चालणे किंवा हृदयासाठी उपयुक्त व्यायाम करा. धूम्रपान आणि मद्यपान टाळा. हे दोन्ही हृदयासाठी अपायकारक आहेत आणि हृदयविकाराचा धोका यामुळे वाढतो. भरपूर पाणी प्या. हायड्रेशनमुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात, ज्यामुळे हृदय निरोगी राहते. ताणतणाव कमी करा. संगीत ऐकणे, छंद जोपासणे, मित्रांशी बोलणे यासारख्या गोष्टींनी मानसिक आरोग्य सुधारते. हे उपाय नियमित जीवनशैलीचा भाग बनविल्यास हृदय अधिक निरोगी राहते आणि हृदयविकाराचा धोका सहजतेने कमी होतो.